उबदारपणाचा दिवा, आदिवासी भागात पेटला माणुसकीचा झगमगता दीप - सुराज्य निर्माण प्रतिष्ठान. दिवाळीचा सण म्हणजे आनंद, प्रकाश आणि वाटण्याचा उत्सव. याच सुंदर भावनेला साकार देत सुराज्य निर्माण प्रतिष्ठानतर्फे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील दुर्गम आदिवासी भागात वस्त्रदान अभियान आयोजित करण्यात आले. थंडीच्या झुळुकीने डोंगरदऱ्या गारठल्या होत्या, पण त्या थंडीला हरवण्यासाठी काही माणुसकीच्या ज्योती पुढं आल्या. प्रतिष्ठानचे सुराज कुटे, भूपेश सावंत, गणेश गव्हारे, साऊल गावित आणि स्थानिक रहिवासी जयेश सावंत यांच्या सहकार्याने आदिवासी बांधवांसाठी वस्त्रदानाचा उपक्रम राबवला. लहानग्यांच्या डोळ्यांतील आनंद, त्यांच्या चेहऱ्यांवरचं हसू आणि नवीन कपड्यांबरोबर त्यांच्या मनात उजळलेला आनंद यामुळे खरी दिवाळी त्या गावात उतरली. या अभियानाच्या यशस्वीतेत साधना कुटे, प्रतिभा सानप, सविता दिघोळे आणि सुजित बडवाणे यांनी मोलाचं योगदान दिलं. सुराज्य निर्माण प्रतिष्ठानच्या या संवेदनशील उपक्रमामुळे दिवाळी केवळ दिव्यांचीच नव्हे, तर माणुसकीच्या प्रकाशाचीही ठरली. अनेक घरांमध्ये या दिवाळीत आनंद आणि उबदारपणाचा दीप पेटला. सुराज्य निर्माण प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी आदिवासी भागात वस्त्रदान करताना हसरे चेहरे, माणुसकीचा स्पर्श आणि दिवाळीच्या खऱ्या अर्थाचं दर्शन घडवलं. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.